नमस्कार मंडळी, नवरात्र स्पेशल रेसिपीजमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आणखी एक उपवासाची रेसिपी घेऊन तुमच्यासमोर आलेले आहेत. पहिल्यांदा काय करायचं, मोठे दोन बटाटे घ्यायचे, त्या बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या अगोदर आणि साली काढल्याच्या नंतर ते छान खिसणीवर खिसून घ्यायचे. खिसून घेतल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, दोन तीन पाण्याने, की त्यातलं जे पाणी आहे ते नितळ असं निघल तोपर्यंत बटाटे छान धुवून घ्यायचे. असं नितळ छान पाणी झाल्याच्यानंतर हे बटाटे बाजूला काढून घ्यायचे. बटाट्याचा खीस आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे आपली. त्यानंतर त्या ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ते बारीक करून घ्यायचे मिक्सरला. अशा पद्धतीने कूट करून घ्यायचा मिक्स त्या शेंगदाण्याचा. नंतर एका ताटामध्ये काय करायचं, हा खीस घ्यायचा बटाट्याचा आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. नंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची, थोडंसं आलं घ्यायचं आणि ते छान असं बारीक करून घ्यायचं मिक्सरला. आणि त्या सामग्रीमध्ये कुटामध्ये आणि बटाट्यामध्ये हे हिरवी मिरचीचा ठेचा पण घालून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपण जे भगरीचं पीठ करून आणलं होतं ना गिरणीवरून दळून, मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते दाखवलेलं आहे, ते पीठ घालायचं दोन वाट्या आणि ते त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. बटाटे, शेंगदाण्याचं कूट आणि हे भगर आणि साबुदाण्याचं हे जे पीठ बनवून आणलं होतं ना गिरणीवरून ते आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, हे सगळं मिळून एक जीव करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये काय करायचं, पाणी घालायचं. मी ते मिक्सरचं भांडं विसळून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये घालून ते छान सरभरीत असं मळून घ्यायचं. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल आपण काय करणार आहे ते. आपण आज बनवणार आहोत उपवासाचे धपाटे. आता इथं काय केलं, मी पोळपाट घेतला, त्याच्यावर ना एक कॉटनचा कपडा घेतला आहे, तो वल्ला करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडलं आहे. आणि आता एक गोळा करून छान असं आपल्याला त्या पोळपाटावर हे थापून घ्यायचं आहे. त्या कपड्यावर पीठ एकसारखं असं पाणी लावून पाण्याच्या हाताने हे धपाटी थापून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने हे धपाट आता थापून झालं आहे. आता आपण त्याला होल करून घेणार आहेत. आणि आता इथं गॅसवर मी तवा ठेवलेला आहे तापायला. त्याच्यामध्ये थोडंसं काय करायचं, उपवासाचं तेल शेंगदाण्याचं ते घालायचं आणि ते पसरवून घ्यायचं आणि त्याच्यावर आता हे धपाटं घालायचे, सोडून घ्यायचे. वल्ला कपडा असल्यामुळे ते सहज अलगद असं निघतं. नंतर त्या होलमध्ये पण काय करायचं, तेल घालून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने.
आता आपण पाहूया, खालची बाजू आपली छान शेकली गेलेली आहे. आपण उलटं पालटं करू घेऊया धपाटं. आता आपलं बटाट्याचा धपाटं छान शेकले गेलेलं आहे. आता काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही आपले धपाटे किती छान आणि मस्त झालेले आहेत ते. आता आपण सर्व करू. हे धपाटे दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी केली त्याच्याबरोबर खायला खूप छान लागतात. अशा पद्धतीने या उपवासामध्ये पण तुम्ही अशा पद्धतीची धपाटे करून पहा आणि मला मला सांगा कशी झालेत ते. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.